श्री स्वामी समर्थ. मी गणेशवाडी गावातून अनिल माने, स्वामी भक्त. तर आमच्या गावापासून सुहास पाटील आमचे मित्र यांनी दिंडीची स्थापना केली व दिंडी चालू केली. त्यापासून आज 9 वर्ष झाले पायी पदयात्रा चालू आहे गणेशवाडी गावापासून ते अक्कलकोटपर्यंत. तर माझा अनुभव सांगायचं म्हटलं तर मी स्वामी भक्त होतोच आणि आहे. तर माझे वडील आत्ताच गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी आजारी होते. तर इतके आजारी होते की शेवटचा श्वास त्यांचा फक्त राहिलेला होता. त्यावेळेला मला असं वाटलं की माझे एक निश्चित स्वामी भक्त सुहास पाटील हे आहेत, तर त्यांना बोलवून घ्यावं आणि त्यांना माझ्या मनातील काहीतरी सांगावं. तर मी त्यांना ते बोललो की माझे वडील आजारी आहेत आणि माझा स्वामीपर्यंत माझा आवाज गेला पाहिजे. तर मला त्या सुहास पाटलांनी सांगितलं, माझा आवाज नाही, तुमचा आवाज तिथंपर्यंत पोचला पाहिजे. तर मी त्यांना बोलवून घेऊन त्यांच्या पाया पडलो पहिल्यांदा आणि नंतर त्यांना बोललो की काय बोलायला पाहिजे मी स्वामींच्यासाठी. तर मी स्वामींना असं बोललो की मी माझ्या गणेशवाडी गावापासून मी तुझ्यापर्यंत पायी चालत येईन. तर ती माझी पूर्ण इच्छा स्वामींनी पूर्ण केलेली आहे आणि माझा मार्ग स्वामींच्यापर्यंत चालू आहे. तर सर्व भक्तांना अशी नम्र विनंती आहे की सर्वांनी स्वामी भक्तीत राहावं, एवढी माझी विनंती आहे. हा पदयात्रेचं 9वं वर्ष आहे, तरी स्वामी दिंडीत कसलीही स्वामींनी अडचण आणलेली नाही व अडचणही आलेली नाही. ही पदयात्रा अशी चांगली चाललेली आहे की स्वामींच्या आशीर्वादानं एक नंबर चाललेली आहे.